अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटे, वाटाणे आणि फ्लावरची मिक्स भाजी. त्याच्यासाठी मी हे बघा इथं कांदा चिरून घेतला आहे, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं आणि शेंगदाणे हे आता आपण भाजून घेऊया. तर चला आता आपला तवा तापला आहे, मी घेते कांदा टाकून आणि कांद्याला छान असं लाल भाजून घ्यायचं तेलामध्ये. कांदा, शेंगदाणे, खोबरं हे सर्व तेलामधून भाजून घ्यायचं. तसं तर मी तुम्हाला दाखवणारच आहे भाजताना. हे बघा, आणि ही इथं फ्लावर. आपला कांदा छान असा लाल भाजून झालेला आहे. आपण याला घेऊ प्लेटीत काढून. जास्त काळा पण नाही भाजायचा कांदा. शेंगदाणे हे बघा, हे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे तेलामध्ये. आपले शेंगदाणे पण छान असे लाल भाजून झालेत. आता ते पण घेऊ आपण प्लेटीत काढून. आता मी टाकणार आहे खोबरे किस. हे बघा इथं मी खोबऱ्याचं किस आणलेलं आहे. आपला खोबरे किस पण झालाय भाजून. आता आपण घेऊ प्लेटीत काढून आणि ह्याला मी पटकन मिक्सरमधून ग्राइंड करून घेते आणि झटपट तुम्हाला भाजी दाखवते. हे बघा मसाला. आता हे मसाला मी पटकन मिक्सरमधून ग्राइंड करून घेते आणि पटकन झटपट भाजी दाखवते. तर चला आता आपण घेऊ अगोदर मसाला ग्राइंड करून.
लगता है ये गांव छोड़ के चला गया.
आपला मसाला झाला आहे बघा.
वे चमचो, बॉस के पीछे आओ. आज इस होटल
तर घेऊ आता आपण भाजी बनवून. मी आता वाटाणे सोलून घेते आणि बटाटे चिरून घेते बारीक बारीक. बारीक बारीक चिरून घ्यायचे बटाटे, साल्ट काढून टाकायचं बटाट्याचं वरचं. वाटाणे, बटाटे, फ्लावर हे सगळं मी चिरून घेतलेलं आहे बघा. आता आपण टाकू भाजी. गॅसवर कढई पण ठेवली आणि तेल पण तापलेलं आहे. तर घेऊ आपण पटकन भाजी बनवून. त्याच्यासाठी बघा मी इथे लाल मसाला घेतलाय, हे लाल तिखट मसाला आहे आणि हे मॅगी मसाला. ह्याच्याने भाजी छान आणि टेस्टी होते. जर कोणाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही टाकून बघा, भाजी खूप छान लागते.
है अभी दूध का दूध.
आपलं तेल तापलेलं आहे छान असं. आता मी लाल मसाला घेतलेला आहे, अगोदर तेलामध्ये टाकते. आता आपण हा मसाला टाकू. मी सगळा मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊया आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे बघा, मीठ छान असं याला मिक्स करून घेते आणि मसाला फ्राय करून घेते. मसाला छान असा फ्राय झालेला आहे हे बघा. आता आपण हे टाकून घेऊ फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. ह्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता मी ह्याच्यामध्ये टाकते मसाल्यात. अजून एकदा छान असं फ्राय करून घेऊया.
खूप छान फ्राय झाले रे.
छान झालंय का?
हा, मस्त दिसायले, मोबाईलमध्ये बी छान दिसायले.
मग बनवली कुणी भाजी?
हम्म.
आपण बनाय,
9 वाजली तर 9 गावाला नको जाऊ, ह्याच गावाला राह.
आपण बनवली आपण.
बरं, खाल्ल्यावर कळण आता कशी झाली तर.
मग तुम्हाला तर कळलं हो, पण फॅमिलीला कळणार नाही ना भाजी कशी झाली आहे.
हम्म.
मग तोपर्यंत मी एक साईडला भात टाकून घेते शिजायला. अगोदर साफ करते याला. आपली भाजी झालेली आहे हे बघा. अजून गॅसवरच आहे, मी अजून खाली घेतलेली पण नाही. पकड कुठे गेली?
झाली हा.
तर हे बघा, बघू शकताय तुम्ही भाजी झालेली आहे. मला तर खूप छान अशी दिसते झालेली, एकदम मस्त. आता तुम्हाला काय माहिती कशी वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा भाजी कशी झालेली आहे. तर मी घेते आता पटापटा बाजरीच्या भाकरी. मी आता घेते पटापटा भाकरी करून. हे बघा अशा. आता ही भाकर टाकू आपण तव्यावर.